नको करू सखी, नको करू सखी असा साजिरा शृंगार, नको करू सखी असा साजिरा शृंगार. आधीच कट्यार, आधीच कट्यार त्यात जीव घेणे धार.
तिला देऊ.
नको करू सखी असा साजिरा शृंगार, आधीच कट्यार त्यात जीव घेणे धार. कशाला रेखीशी अशी छटेल भुवई, कशाला रेखीशी अशी छटेल भुवई.
ओपन करू.
माझ्या मरणाची, माझ्या मरणाची उगा उठेल आवई, माझ्या मरणाची उगा उठेल आवई. कशासाठी घालायचे काजळ डोळ्यात, कशासाठी घालायचे काजळ डोळ्यात. गर्द डोहावर, गर्द डोहावर राणी पसरेल रात.
के के
मुखाला लकाकी अशी कशाला द्यायची,
असाच राहून दे किरण.
मुखाला लकाकी अशी कशाला द्यायची. आधीच विरह, आधीच विरह त्यात पौर्णिमा व्हायची, आधीच विरह त्यात पौर्णिमा व्हायची. उटीत लपेटू नको काया धुंद फुंद, उटीत लपेटू नको काया धुंद फुंद. चांदण्यात भिनतील, चांदण्यात भिनतील चंदनाचे गंध, चांदण्यात भिनतील चंदनाचे गंध. नको करू सखी, नको करू सखी असा साजिरा शृंगार, नको करू सखी असा साजिरा शृंगार. अंगावर पडतील, अंगावर पडतील अनंगाचे वार. नको करू, नको करू सखी असा साजिरा शृंगार.